नमस्कार, पूजा's किचन रेसिपी चॅनलवरती तुम्हा सर्वांचं खूप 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 स्वागत आहे. चला तर मग आज एका नवीन रेसिपीसोबत सुरुवात करूया. आज मी तुम्हाला बटाट्याची एक युनिक अशी नवीन रेसिपी सांगणार आहे जी सर्वजण आवडीनं खातील. चला तर मग जास्त वेळ न लावता आपण रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार. चला तर मग त्यासाठी लागणारं साहित्य आहे. इथं एक तुकडा आल्याचा मी बारीक चिरून घेतलेला आहे साल काढून. पाच सहा पाकळ्या लसणाच्या मी बारीक चिरून घेतलेल्या आहेत लसूण सोलून. इथे दोन कांदे मी बारीक चिरून घेतलेले आहेत आणि खूप सारी कोथिंबीर आहे जी मी बारीक चिरून घेतलेली आहे. इथे कांदा लसूण मसाला घेतला आहे दोन चमचे, एक चमचे धने पावडर घेतलेले आहे, लाल तिखट लाल मिरची पावडर घेतलेली आहे एक चमचा, एक चमचा मीठ आणि हळद एक चमचा घेतलेली आहे. इथं बटाट्याच्या kachrya मी करून बटाट्यांची साल काढून बटाट्याच्या kachrya करून घेतलेल्या आहेत. बटाटा काळा पडू नये म्हणून मी पाण्यात टाकून ठेवलेला आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात आधी मी कांदा घालून घेते, लसूण, आलं, बारीक चिरलेली कोथिंबीर, हे पावडर मसाले सर्व घालून घेते आणि हे आपल्याला मिक्स करायचं आहे. हे आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. ह्यामध्ये तेल थोडं जास्त लागतं तर ह्यामध्ये मी दोन तीन चमचे तेल घालते आणि हे मिक्स करून घेऊया. बघू शकता किती छान मिक्स झालेलं आहे हे. आता यामध्ये आपण हे बटाट्याच्या ज्या kachrya करून ठेवलेल्या आहेत त्या घालायच्या आहेत. आता हे मिक्स करून घेऊया. आता हे छान मिक्स करून झालेलं आहे. बघू शकता तुम्ही किती छान दिसत आहे, कलरही खूप सुंदर दिसत आहे. आता हे आपल्याला शिजायला घालायचं आहे. त्यासाठी इथं मी कढई गॅसवर ठेवलेली आहे गरम करायला. तर कढई पण आपली चांगली गरम झालेली आहे. तर त्यामध्ये आता आपण हे सर्व घालून घेऊया.
बघू शकता किती छान झालेला आहे. आता हे मिक्स करून घेऊया. वाव, छान झालेलं आहे हे. आपल्याला फक्त बटाटा बुडेल यात एवढंच पाणी घालायचं आहे आणि हे पाच मिनटं ठेवून शिजवून घ्यायचं आहे. त्यानंतर ही आपली रेसिपी रेडी होईल. तर यामध्ये मी बोट बटाटा बुडेल एवढंच पाणी घालून घेते. बघू शकता बटाटा बुडेल एवढंच मी पाणी यामध्ये घातलेलं आहे. आता हे पाच मिनटं आपल्याला गॅसवर ठेवून बटाटा फक्त आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. चला तर मग झाकण ठेवून पाच मिनटं शिजवून घेऊ. चला तर मग पाच मिनटं झालेले आहेत, आपण झाकण काढून बघूया. वाव, मस्त वासही खूप छान सुटलेला आहे. आपण बघूया बटाटा शिजला आहे का. येस, बटाटाही खूप शि मस्त असा नरम शिजलेला आहे. तर ही भाजी आपली खाण्यासाठी आता तयार झालेली आहे. बघू शकता कलरही खूप छान आलेला आहे. मस्त अशी आपली युनिक रेसिपी तयार झालेली आहे. सर्वजण आवडीनं खातील, नक्की एकदा करून बघा. बघू शकता खूप छान झालेली आहे. भाजीला कलरही खूप छान आलेला आहे, तेलही खूप सुटलेलं आहे, बटाटाही नरम झालेला आहे, शिजलेला आहे. तर आता ही भाजी आपण खाण्यासाठी काढून घेऊया. गॅस बंद करून घेते मी आणि ही भाजी आपली मस्त अशी झालेली, वास खूप छान सुटलेला आहे. मस्त अशी आपली बटाट्याची युनिक भाजी तयार झालेली आहे. सर्वजण आवडीनं खातील, एकदा नक्की करून बघा. किती छान दिसत आहे, कलरही खूप सुंदर आलेला आहे, खायलाही खूप छान लागते, वासही खूप छान सुटलेला आहे. तर चला तर मग परत एकदा भेटूया नवीन रेसिपीसोबत Poojas किचन रेसिपी या चॅनेलवरती. माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद.